हे मी नाही लिहिलंय, मला कोणीतरी लिहून पाठवलंय, तेच मी म्हणून दाखवते. आवडलं तर सांगा. आठवते का गं आपली ती पहिली भेट? आठवते का गं आपली ती पहिली भेट? बसमध्ये सगळ्या गर्दीमध्ये पाहून तुझ्या बाजूला येऊन बसलो मी थेट. बसमध्ये सगळ्या गर्दीमध्ये पाहून तुझ्या बाजूला बसलो मी थेट. तसेच मला पुन्हा एकदा भेटशील का सांग ना. तसेच मला पुन्हा एकदा भेटशील का सांग ना. पुन्हा मला भेटशील का जिथे आपली पहिली झाली भेट? सगळे होते त्या बसमध्ये, सगळे होते त्या बसमध्ये, पण एकटी वाटली होतीस. पहिलं मी तुला पाहिलं मी तुला आणि वाटलं मला काही एकटी अशी राहिली. पाहिलं मी तुला आणि वाटलं मला काही अशी एकटी राहिली. बोलायला तू तयार नव्हतीस पण गोंडस बाळामुळे, बोलायला तू तयार नव्हतीस पण गोंडस बाळामुळे माझ्याशी तू बोललीस. पडलो मी होतो तेव्हाच तुझ्या प्रेमात, पडलो मी होतो तेव्हाच तुझ्या प्रेमात, पण बोलायची नाही होती हिंमत, पण बोलायची नाही होती हिंमत. तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर, तू जेव्हा मला सोडलं माझ्या वाटेवर, तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी. तेव्हा मला वाटलं पाहशील वळून एकदा तरी. पाहिलंस मला पण अनदेखा केलंस, पाहिलंस मला पण अनदेखा केलंस. वाटलं मला बसच्या मागे धावत जावं, वाटलं मला बसच्या मागे धावत जावं. तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना. तुझा घ्यावा निरोप पण भीती वाटली हा शेवट तर नाही ना. घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का गं, घरी जाऊन विचारलं मी तुला पोचलीस का गं, तर तुझा नाही आला संदेश मला गं, तर तुझा नाही आला संदेश मला गं. काही वेळाने आला तुझा संदेश, तशी मनाची माझ्या झाली तळमळ.